नमस्कार मित्रांनो, सायकोलॉजीनुसार तुमचं शरीर कोणासोबतही असलं तरी तुमचं मन ज्याच्यासोबत आहे तुम्ही त्याच्याचसोबत असता आणि तोच तुमचा साथी असतो. एका आईचं काम पत्नी करू शकते, पण एका पत्नीचं काम आई कधीच करू शकत नाही. म्हणूनच पुरुषाने नेहमी पत्नीचा सन्मान करावा. एक बेवफा स्त्री प्रत्येक ठिकाणी स्वतःला हिरोईन समजते, पण खरं तर ती एक ढोलक आहे ज्याला प्रत्येकजण वाजवतो. अशी स्त्री पाया पडण्यालायक असते जी पतीचं प्रेम आणि वेळेची अपेक्षा करते. त्या स्त्रीचं प्रेम नेहमी खरं असतं जिच्यावर जबाबदारी असते. चाळीस वय पार केल्यानंतर स्त्रीची सुंदरता डबल होते आणि पुरुषाचं आस चार चार पटीने वाढते. स्त्रीला त्या पुरुषाची जास्त आठवण येते ज्याने तिची प्रत्येक स्वप्न पूर्ण केली आहेत आणि तिची काळजी घेतली असेल. जेव्हा एखादा पुरुष स्त्रीविषयी जेवढा अधिक विचार करत असेल, तेवढं जास्त आठवण काढत असेल, अनावधानाने तिच्या जवळ हे संकेत पाठवत असतो आणि ती स्त्री तुमच्या आठवणीत घायाळ होऊन जाते. मित्रांनो, स्त्रीला पुरुषाकडून कायम एकच गोष्ट हवी असते, त्याचं खरं प्रेम, इज्जत, सन्मान आणि पैसा. हे स्त्रीला एका पुरुषाकडून मिळत असेल तर ते त्याला कधीच सोडून जात नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.